मंडळी, वयाच्या साठीत प्रवेश केल्यानंतर अनेकांना आपलेपणाची साथ हवी असते. एखाद्याशी दिलखुलास गप्पा मारता याव्यात यासाठी आपुलकीनं कोणीतरी आपलं म्हणावं असं ज्येष्ठ नागरिकांना वाटत असतं. सध्याच्या धावपळीच्या जगात, कामाच्या व्यापात ज्येष्ठ नागरिकांकडे पाहण्यासाठी अनेकांना वेळ नसतो किंवा मग हवा तितका वेळ देता येऊ शकत नाही. अशावेळी ज्येष्ठ नागरिकांमध्ये एकटेपणाची भावना वाढते आणि वेळ व्यतीत करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधले जाऊ लागतात. अँटॉप हिल इथं राहणाऱ्या एका आजींनाही अशाच भावनेनं फेसबुकवरती रिलेशनशिप ब्युरोच्या जाहिरातीवर क्लिक केलं. परदेशात राहणाऱ्या एका अनोळखी व्यक्तीला भाऊ मानून भावनांचं नातं जोडलं, पण या नात्याची त्यांना खूप मोठी किंमत मोजावी लागली. नेमकं काय घडलं त्यांच्यासोबत जाणून घेऊयात. पण त्याआधी अजूनही तुम्ही जर लोकमत मुंबईला सबस्क्राईब केलं नसेल, facebook पेज लाईक केलं नसेल तर लगेच करून टाका. तर झालं असं की मुंबईच्या अँटॉप हिल इथं राहणाऱ्या 60 वर्षांच्या आजीचे पती शिपिंग कंपनीत असल्यानं त्या घरात एकट्याच असतात. 19 एप्रिलला फेसबुकवरती त्या सर्चिंग करत असताना रिलेशनशिप ब्युरोची विचित्र पण एक आकर्षक जाहिरात त्यांच्या नजरेस पडली. जाहिरात काय होती तर भाऊ बहीण नातं जोडायचं आहे का, परदेशात राहणारे व्यावसायिक आपली वाट पाहत आहेत असा मजकूर असणारी जाहिरात होती. त्यानुसार लंडनमध्ये व्यवसाय करणाऱ्या सूरज सिंग या तरुणाला भाऊ म्हणून स्वीकारण्याची इच्छा आजींनी व्यक्त केली. समोरून लगेच रिक्वेस्ट एक्सेप्ट केली गेली. व्हॉट्सॲप नंबरही समोरच्या व्यक्तीला शेअर झाला. 24 एप्रिलला हाय दीदी आपने गैर को भाई माना असा एक भावनिक व्हॉट्सॲप मेसेज आजींना आला. सूरज नावाचा अनोळखी माणूस आजींशी आपुलकीनं बोलू लागला. भावाच्या नात्यानं बांधले गेलेले दोघं गप्पा मारू लागले. तो त्यांना दीदी म्हणत होता, गिफ्टची यादी सांगत होता, लंडनहून भारतात येतोय असंही ठरलं आणि तेवढंच भावनिक क्षणिक सुख हे आजींना पुरेसं होतं. भाऊ येणार म्हणून घरात गोडधोड केलं. सगळी तयारी सुरू असतानाच 25 एप्रिलला सूरजने फोनद्वारे मी दिल्ली विमानतळावर उतरलोय, पण कस्टम ऑफिसरनं डॉलर्स जास्त प्रमाणात असल्यानं पकडल्याचं सांगितलं. पुढचा कॉल कस्टम अधिकाऱ्याच्या नावानं आला, त्यापाठोपाठ बँक अधिकाऱ्याच्या नावानं फोन आला आणि खरंच असं घडलंय हे आजींना पटवून दिलं गेलं. वेगवेगळी कारणं पुढे करत त्यांच्याकडून 137 ट्रान्झॅक्शन्समध्ये 10,87,000 रुपये उकळले गेले. यामध्ये GST, tax, custom fee अशी अनेक कारणं आजींना सांगितली गेली. आणखी पैशांची मागणी होताच आजींना संशय आला, त्यामुळे त्यांनी पैसे परत करण्यासाठी तगादा लावला आणि भावाचं खरं रूप समोर आलं. तेव्हा तो not reachable झाला. भावाचा मुखवटा चढवून बोलणारा प्रत्यक्षात सायबर भामटा असल्याचं लक्षात येताच त्यांना धक्का बसला. आजींनी मध्य सायबर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि आता त्या आधारे सायबर पोलिसांनी गुन्हा नोंदवत तपास सुरू केलाय. एका भावनिक नात्याची किंमत आजींना 10,87,000 रुपयांना पडली. चिंतेची बाब अशी की आतापर्यंत लग्न, प्रेमसंबंध या नावाखाली सायबर गुन्हे झाले, पण आता भाऊ बहीण यासारख्या नात्याच्या आडूनही भामट्यांनी फसवणूक सुरू केली आहे. त्यामुळे कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी नातं जोडताना सतर्क राहा, शहानिशा करा. कुणीही जर पैशांची मागणी करत असेल तर तो भाऊ असो किंवा प्रियकर, फसवणुकीची शक्यता नक्कीच आहे. अशा घटनांची त्वरित माहिती सायबर क्राईम हेल्पलाईनला आणि सायबर पोर्टलवरती तक्रार द्या. अशा प्रकरणांमध्ये विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना लक्ष्य केलं जातं हे आकडेवारीतूनही लक्षात येतं. गेल्या 5 महिन्यात 1800 सायबर गुन्हे नोंदवले गेले, त्यापैकी 1295 प्रकरणं ही फसवणुकीची आहेत आणि त्यात ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण सर्वाधिक आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना याची कल्पना द्या, कारण सतर्कता बाळगणं केव्हाही चांगलंच नाही का? माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकमत मुंबईला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, facebook, इन्स्टावर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.